नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या संविधानाला 75 वर्ष होत आहेत. त्यानिमित्ताने संसदेत संविधान या विषयावर 2 दिवसाची चर्चा सुरू आहे. 2 दिवसाची. आज प्रियंका गांधी यांचं भाषण झालं. प्रियंका गांधी केरळमधून, केरळच्या वायनाड मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत. खासदार म्हणून संसदेतलं त्यांचं हे भाषण हे जोरदार झालं. म्हणजे प्रियंका गांधींना बोलताना पाहून अनेकांना इंदिरा गांधीच बोलतायत असा भास झाला. इंदिरा गांधी म्हणजे त्यांची आजी. अर्धा तास बोलल्या प्रियंका गांधी आणि पूर्ण जोशात बोलल्या. म्हणजे भाषण रटाळ झालं नाही, नेमके मुद्दे मांडले आणि नेमका विषय समजावून सांगितला. त्यांचं म्हणणं की सत्ताधारी नेहमी नेहरूंनी काय केलं, नेहरूंनी काय केलं, काँग्रेसने काय केलं, हे असे मुद्दे सत्ताधारी म्हणजे मोदी, अमित शहा वगैरे विचारत असतात की यांनी काय केलं. त्यांनी नेमका सोनिया गांधीच्या कन्येने नेमका तो विषय घेतला की बघ नेहरूंनी काय केलं हे काय विचारतात, म्हणजे जुन्या गोष्टी कशाला बोलतात. आज सांगा तुम्ही, आज तुम्ही काय करता, तुम्ही घटनेचं काय केलं आहे. म्हणजे एक महत्वाचा मुद्दा त्यांनी मांडला. आजचा बोला, तुम्ही काय करता, तुमची जबाबदारी नाही का, सारी जबाबदारी नेहरूंची आहे का? त्यांनी एक घटनेची व्याख्या संरक्षण कवच म्हणून केली. ही घटना म्हणजे पुस्तक नाही आहे, हे सामान्य माणसाला देशाने दिलेलं संरक्षण कवच आहे. जेव्हा संरक्षणाची गरज पडेल लोकांना तेव्हा हे घटनेचं पुस्तक कामाला येईल. इतक्या सोप्या शब्दात त्यांनी संविधानाची ओळख देशाला करून दिली आहे. त्यांचं म्हणणं आहे संविधान देशवासियांना सुरक्षित ठेवते. हे तोडण्याचा प्रयत्न झाला, लोकांनी हाणून पाडला, पण तो होतोय.
लोकसभा निकाल असे आले नसते, लोकसभेचे निकाल असे आले नसते तर राज्यघटना बदलण्याचे काम सुरू झाले असते, असंही त्यांनी सांगून टाकलं. लोकसभा निकाल म्हणजे यावेळचे लोकसभा निकाल ज्या पद्धतीने आले, <clears throat> मोदींना 400 पार करता आलं नाही, काही जागा कमी पडल्या, 240 वर थांबले मोदी. तो मुद्दा प्रियंका गांधींनी व्यवस्थित पकडला की लोकसभा निकाल असे आले नसते तर घटना बदलण्याचे काम सुरू झालं असतं. एक आहे, प्रियंका गांधी बोलत होत्या, त्या बोलण्यातून हिंदीतून बोलल्या, त्यांच्या बोलण्यातून आत्मविश्वास जाणवत होता, हे सर्वात महत्वाचं. त्यामुळे त्यांचं भाषण म्हणजे प्रभावी जे झालं ते त्यातून झालं. म्हणजे पुढारी बोलतात म्हणून बोलायचं म्हणून बोलतात, हवेतलं बोलतात, पण त्यांच्या प्रत्येक वाक्यामध्ये आत्मविश्वास होता. म्हणजे देशाला या पहिल्या भाषणातून, म्हणजे प्रियंका गांधीचं हे मेडल स्पीच आहे, या भाषणातून एक तगडी विरोधी नेता विरोधी बाकावर मिळाली आहे, एवढं आपण या पहिले या भाषणावरून नक्कीच म्हणू शकतो. खुद्द राहुल गांधीने तिचं अभिनंदन केलं किंवा माझ्यापेक्षा चांगलं बोललीस तू. राहुल गांधी 2004 पासून लोकसभेत आहेत, 2004 पासून त्यांनी केलेलं मेडन स्पीच, पहिलं म्हणजे पहिलं भाषण, ते त्यांनी स्वतःहून कबूल केलं की माझ्यापेक्षा चांगलं तुझं भाषण झालं. पण अनेकांच्या लोकांच्या मनात हा प्रश्न येऊन गेला की राहुल गांधीच्या ऐवजी जर प्रियंका गांधींना संधी मिळाली असती, 2004 मध्येच त्या आल्या असत्या मैदानात, तर आज देशाचे चित्र काही वेगळं असतं. अर्थात हे राजकारण आहे. पण तुम्हाला काय वाटते, प्रियंका गांधी राहुल गांधीला झाकाळून टाकतील का? म्हणजे आता हे दोघा भाऊ बहिणीची तुलना होईल, दोघांचे दोन गट तयार होते. शेवटी राजकारण आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.